भूमी अभिलेख
भूमी अभिलेख कार्यालयामार्फतच अडवणूक व्हायली आणि आम्हाला वरचेवर गावला जर मरण्यासाठी जागा मिळत नसेल तर ह्यापेक्षा काय मोठी शोकांतिका.
दान जागा
त्या दान ज्यांनी जागा दिली त्यांना सुद्धा बेवारस जागेत जाळावं लागलं.
तेलच नाही.
1992 साली कैलासवासी बापूराव भुसावळे यांनी गावाकडं त्यांच्याकडं त्यावेळेस जरा मुबलक प्रमाणात जमीनच होती, त्यामुळं त्यांनी गावाच्या शेजारी म्हणून एक स्मशानभूमीसाठी 1 हेक्टर 20 आर ही हिंदू स्मशानभूमी आणि 30 आर ही मुस्लिम कब्रिस्तानसाठी जमीन दान स्वरूपात दिली त्यांनी त्या काळामध्ये. परंतु हे आजूबाजूचा परिसर त्या काळामध्ये हे पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे आणि हे पवण्याच्या तलावाचा पाण्याचा ओघ जास्त असल्यामुळे हे जमीन त्यावेळेस वापरात नव्हती, त्यामुळे पूर्ण पडीत असायची जमीन, त्यामुळं त्याचा तेव्हा कधी वापर झाला नाही. पण कालांतरानं ह्या पवण्याच्या तलावाची साठवण कमी झाली आणि त्यानंतर प्रत्येकजण जमीन कसण्यासाठी ताब्यात आली जमीन. मग आता जे त्या गटामधले शेतकरी असो का गटाच्या आजूबाजूचे शेतकरी असो, ज्याला जितकी जमली त्यानं तितकी जमीन हडप केली. तर आज घडीला आमच्याकडे एकही गुंठा शिल्लक नाही, जे की त्या 3 एकर आणि ते 0.75 एकर ह्याच्यापैकी एक गुंठा जमीनसुद्धा शिल्लक नाही. आज 2300 लोकसंख्या वस्ती असलेल्या आंदेगाववर इतकी शोकांतिका आहे की आज आम्हाला आमचे मृतदेह जाळण्यासाठी किंवा ते अंत्यविधी करण्यासाठी जागा शिल्लक नाही. आम्ही आज जे करतोय का नाल्याच्या ठिकाणी, नाल्याच्या कडेला की ती जागा लोकाच्या मालकीची आहे आणि कोर्टाच्या निर्णयानुसार त्यांच्या मालकीने कंपाऊंड मारून घेण्याची त्यांच्याकडे परवानगीसुद्धा आहे. तरीसुद्धा ते एक माणुसकीच्या नात्याने आणि नाल्याच्या कडेला काही पिकत नाही या उद्देशाने फक्त 10 बाय 10 जागेमध्ये गेल्या 40 वर्षापासून आम्हाला हे अंत्यविधी करण्याची परवानगी देतात. आज या घडीला माझ्या माहितीप्रमाणे तर कमीत कमी 200-250 लोक त्याच 10 बाय 10 जागेत पुरणे, त्याच 10 बाय जागेत उकरणे, जाळणे. जर आपला भारत देश हा जर 21व्या डिजिटल क्रांतीमध्ये जात असेल, 2G, 3G, 5Gपर्यंत, मंगळापर्यंत चाललो, पण आज एवढी दयनीय अवस्था आहे ग्रामीण भागातली, तालुक्यालगतचं गाव, जवळचं गाव आणि अति जास्त लोकसंख्येचं गाव, त्या गावाला जर मरण्यासाठी जागा मिळत नसेल तर ह्यापेक्षा काय मोठी शोकांतिका?
दान जागा.
त्या दान ज्यांनी जागा दिली त्यांना सुद्धा बेवारस जागेत जाळावं लागलं, त्यांच्या पत्नीला सुद्धा बेवारस जागेत जाळावं लागलं.
तेलच नाही.
आणि आज त्यांचा मुलगा 4 वर्षापासून स्मशानभूमी काढण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक साहेब, भूमी अभिलेख कार्यालय आणि माननीय तहसीलदार मॅडम यांच्या पुढे यांचे 12-12 आदेश, तहसीलदार मॅडमचे 7 आदेश आणि मंडळ अधिकाऱ्यांचे आदेश, तलाठी साहेबांचे सर्वे, हे सर्व काही अवेलेबल असताना भूमी अभिलेख मोजणीसाठी येऊन कुठंतरी कोणाच्या तरी दबावामुळं आणि गेल्या 25-26 जानेवारीला 2025ला उपोषणाला बसून सुद्धा अर्धवट मोजणी करून कुठलंही निकाली न काढता, आमच्या गावची फीस भरून घेऊन कुठलेही निकाल न काढता आम्हाला फक्त भोपळा देण्यात आलेला आहे.
उपोषण.
यामागे कुठल्या राजकीय नेत्याचा वरदहस्त आहे, कोणाचं दबाव आहे, हे आम्हाला अद्यापपर्यंत कळलेलं नाही. आम्ही आजपर्यंत पाठपुरावा करतो, पण आम्हाला पुढच्या तारखेवर तारखेच विचारल्या जातात. तुमची जमीनच कोणीकडे आहे ते सांगितलं जाते, तुम्ही पोट खराबमध्येच हा सांगितलं जाते. मग ते आहे ते एकदा आम्हाला सिद्ध करून दाखवावं प्रशासनानं. नसेल आमच्या सातबारावर जर खरीच नसेल जमीन, या गटामध्ये जर नसेल तर आम्हाला हे कृपया करून उडवून देण्यात यावी. आम्ही शासनाकडून गाववाल्यातर्फे हात जोडून पाया पडून एक निवेदन देऊन विनंती करून दुसरी स्मशानभूमी मागणी करू.
दादा, आपण इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींकडे काही मागणी केली नाही का या संदर्भात?
स्थानिक लोकप्रतिनिधीकडे मागणी करण्यात आम्ही रीतसर कायदेशीर मार्गाने गेलो. आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडे गेलो, त्यांनी आम्हाला पॉझिटिव्हली दाखवलं, त्यांनी 12 आदेश दिलेत. आणि परत आम्ही मान्य तहसीलदार मॅडमकडे गेलो, त्यांनी तात्काळ आदेश काढलेत भूमी अभिलेखला. पण इथं फक्त पाणी मुरायलं भूमी अभिलेखमध्ये का का चिरीमिरी घेऊन मुरायलं का कोणाच्या दबावामुळं मुळायलं का कोण्या स्थानिक राजकारण्यामुळं मुरायलं का कोण्या सत्ताधाऱ्यामुळं मुळायलं, हे आम्हाला कळना झालं. याच्यात फक्त पूर्णपणे दोषी जर म्हणलं तर भूमी अभिलेख आहे. भूमी अभिलेख हा पूर्ण गट मोजून कोण अतिक्रमित आहेत हे दाखवण्यासाठी अद्यापपर्यंत तयार नाही.
या प्रकरणामध्ये ग्रामपंचायत व प्रशासनाची जबाबदारी काय असे तुम्हाला वाटते?
ग्रामपंचायत आणि प्रशासन स्वतः मिळून लढायलो आम्ही. आमचीच ग्रामपंचायत, आम्हीच सरपंच आणि आम्हीच प्रशासन आणि अख्खं गाव आम्ही स्वतः मिळून आमच्या ग्रामपंचायतच्या लेटर हेडवर कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही फिरलो ग्रामपंचायत मार्फत, तरी आम्हाला न्याय मिळणार झाला.
तरी आम्हाला न्याय मिळाला नाही. न्याय मिळणार झाला.
ग्रामपंचायत अख्खा गाव मिळून लढायला तरी न्याय मिळणार झाला, कोण्या वैयक्तिक लोकांना न्याय कसा मिळेल?
आपली अडवणूक फक्त आणि फक्त भूमी अभिलेख विभागामार्फत
भूमी अभिलेख कार्यालयामार्फतच अडवणूक व्हायली आणि आम्हाला वरचेवर तारीख सुनावणी ठेवू, गटातल्याला बोलू, सातबारावाल्यांना बोलू, हे करू ते करू, फक्त असेच आश्वासन, खोटे आश्वासन द्यायले आणि पुढं ढकलायले आणि मोजणी निकाली.
सगळ्या ढकलगाड्याचे कामच चालू होतं.
एकतर असा पराक्रम केला, एकेकाळी आम्ही 14,000 रुपये मोजणी फी भरली अति तात्काळ मोजणी आली, आम्ही खुद्द गाववाले त्यांच्यासोबत मोजायला होतो, मोजणी केले, तिथं ऑफिसला गेले आणि एक 15 दिवसानंतर त्यांना विचारणा केली की सर म्हणलं केलेल्या मोजणीमध्ये काय निष्पन्न केलं, तर त्यांनी काय निष्पन्न करून दाखवलं की आम्ही सदर ठिकाणी मोजणीला गेलो असता तिथले सरपंच, तिथले स्थानिक नागरिक, तिथले ग्रामविकास अधिकारी आणि तिथले ते तलाठी हे जाय मोक्यावर हजर नाही झाले, त्यामुळं आम्ही हे मोजणी प्रकरण निकाली काढलं. आता आम्हाला सांगा, आमच्याकडे एवढा पैसा जास्त झाला का? 14,000 भरून जिल्हाधिकारी साहेबाचे 12 आदेश काढून आणून त्यांना मोजणीसाठी प्रवृत्त करून गावात आणून त्यांना झेंडे धरू लागून, चुना धरू लागून एवढं करून मोजणी करून सुद्धा जर एका कागदावर त्याने निकाली काढत असतील तर याच्यावरून तुम्ही समजू शकता की याच्यावर कोणाचं तरी.
याबाबत आपण त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली नाही का?
वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार केली, वरिष्ठ अधिकारी परत आदेश काढायलेत त्यांना, मग ते परत टाळाटाळ करायले आणि परत फीस भरा म्हणायले. मला सांगा, एकाच गोष्टीसाठी वारंवार किती वेळेस फीस भरणार?
नांदेडला भूमी अभिलेखला गेलते ना आपण?
हां, नांदेडच्या जिल्हा अधीक्षक, भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक मॅडमकडे गेलो, त्यांनी आदेश काढला, त्यांचे पण आदेश आहेत, तुम्हाला लागले परत देतो. तहसीलदार मॅडमचे 7 आदेश आहेत, अगदी तात्काळ, तातडीच्या आणि महत्त्वाच्या, त्याला सुद्धा जुमानना झालं भूमी अभिलेख.
आता आपली नेमकी मागणी काय?
आमची मागणी नेमकी ही आहे की आज जी आमच्या सातबाऱ्यावर आमच्या हक्काची जी जमीन आहे 1992 पासून अतिक्रमित, ती जमीन आम्हाला काढून देण्यात यावी आणि तिथं आम्हाला स्मशानभूमी उपलब्ध करून देण्यात यावी. त्या जमिनीसाठी रस्त्याची सुद्धा मंडळ अधिकाऱ्याचा पंचनामा आहे आणि त्या जमिनीपर्यंत सिमेंट रोड पण गेलेला आहे आणि त्या जमिनीवर अतिक्रमणधारकाच्या नावाची यादीसुद्धा आहे. त्यांनी जी 2-2.5 हेक्टर मोजलं, हा पूर्ण गट 7 हेक्टर 86 आरचा आहे, पण त्यांनी फक्त 2 ते 2.5 हेक्टर मोजलं, त्यामध्ये 5 अतिक्रमणधारक मला आढळले. एकंदर 74 आर जमीन हे अतिक्रमित नावासहित मला आढळली. तर माझं म्हणणं आहे 7 हेक्टर 86 आर मोजल्यानंतर तशी किती निघतात ते त्यांनीच विचार करावा. मी तर सांगू शकतो 20-25 निघतात.
धन्यवाद.
आणि तर गावाला स्मशानभूमी पण मिळते, क्रीडांगण पण मिळते आणि सगळ्या सोयीसुविधा सुद्धा मिळतात. ही इतकी दयनीय अवस्था आहे. आणि आज ज्याच्या बापाने जमीन दिली त्याच्या आईला बी या मसनवट्यातच जाळावं लागलं.
त्याला पुरायला जागा नाही.
गंधारीमध्ये याला म्हणतात, हे लोक बाहेर येतात शौचालयाला.
हागंदरी.
आणि त्याच्या माईला इथंच जाळावं लागलं आणि त्याची इच्छा होती, त्याला सुद्धा आज हिंग तुमच्या डोळ्यासमोर इथं पुकावं लागलं.
त्याच्या बापानं दान दिलेल्या जागेत जाळायची त्याची इच्छा होती आज उपोषणाबसून.
या 10 बाय 10च्या जागेमध्ये अख्ख्या गावातले गावातले मृतदेह दोन गावचे, आंदेगाव पश्चिम आणि हे आंदेगाव
दोन गावचे.
जुना.
जुनं, ह्या दोन गावचे फक्त एवढ्याच जागेत जाळता येतात, त्याच्या तिसऱ्या जागी परमिशन नाही.
जुनं.
पण दान जागा कशासाठी दिली त्याच्या वडिलानं, त्याची इच्छा काय होती, याचा कोण काय उल्लेख केला?